तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या शासकीय निवासस्थानी गळती लागली आहे. बंगला मिळून अवघ्या काही महिन्यात बंगल्यामध्ये पाणी गळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. वडेट्टीवार यांच्या अर्थातच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या बंगल्यामधली आपण ही निवासस्थानाची दृश्य बघतोय.
आमचा दहा फोनही बंद दहा वेळा सांगतो, फोन सुरू करा,
शासकीय निवासस्थान आहे आणि तिथे चक्क गळती होती.
पण ते दहा दिवस झाले ते फोन आमच्या बंगल्यावरचा बंद पडला. बंगला गळत आहे, फोन बंद आहे आणि विरोधी पक्षाकडे त्यांचं लक्ष तिजोरी लुटण्याकडे आहे.
बिल भरलं
शासन केवळ तेच काम करत आहे, टेंडरबाजी, कमीशन खोरी, यही हमारा धंदा है, इसीलिए हमारी खुली तिजोरी.
दयनीय आहे.
और पैसे काय?
अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. जुई जाधव आमची प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. जुई, काय नेमका प्रकार, कुठे ही बंगल्यातली गळती होतीये?
प्रज्ञा, मुसळधार पावसाचा फटका आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना देखील बसला आहे, कारण का त्यांचं जे शासकीय निवासस्थान आहे तिथे आता गळती सुरू झाली आहे. त्यांचं जे आतला मीटिंग रूम आहे त्यांच्या शासकीय निवासस्थानाचा, तिथेच गळतीला सुरुवात झाली आहे. जर आपण पाहिलं तर मग विजय वडेट्टीवार यांना शासकीय निवासस्थान मिळून अवघे काही महिनेच झाले होते आणि अवघे काही महिन्यांमध्ये त्या बंगल्याला गळती सुरू झाली आहे. दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांनी अप्रत्यक्षपणे आता सरकारला टोला लगावला आहे, कारण का सरकार हे तिजोरी भरण्यामध्ये व्यस्त आहे आणि जे बंगले तयार करण्यात आले आहेत नेत्यांसाठी, आमदारांसाठी, ते एकदम निकृष्ट दर्जाचे असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता ही गळती जी आहे, मुसळ आणि मुसळधार पावसाचा फटका हा थेट आता नेत्यांनाच राज्यातील बसायला लागलेला आहे आणि विजय वडेट्टीवार यांच्या बंगल्यात ही गळती सुरू झालेली आहे. काही वेळातच इथे ताडपत्री लावण्याचं काम देखील सुरू केलं जाण्याची माहिती मिळते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबईतल्या या विरोधी पक्षनेत्याच्या सरकारी बंगल्यात ही गळती होतीये, ज्याच्यावरती जोरदार टीका वडेट्टीवारांनीही केली आहे.